Obrigado. विद्यागर साहेब बीडवरून आलेले आहेत त्यांचं देखील स्वागत भीमशक्तीचे मुंबई प्रदेशाध्यक्ष करतील कार्यक्रमाला सुरुवात होतं

मार्गच्या सभेमध्ये सुद्धा माननीय राहुलजी गांधी आणि अनेक आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी या बाबतीमध्ये त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे निश्चितपणे त्याच्यावर काहीतरी मार्ग दिले असं मला वाटतं हे सोशल ऑर्गनायझेशन लेकिन निश्चित ताकद पुरे महाराष्ट्र हमारे माननीय नेता ने अशोक भाऊ दिवे कार्याध्यक्ष आहेत प्रदेश के अध्यक्ष भी वारखण्ड कर यहाँ पर है और आप सुबह से यहाँ पर देख रहे हैं कि महाराष्ट्र के महाराष्ट्र कमेटी की शक्ति की जो जो है वो पूरे ताकतवर है डिवीजन के अध्यक्ष डिवीजन के पदाधिकारी जिला के पदाधिकारी जिला अध्यक्ष ये सारे लोगों ने आज यहाँ पर तय किया है कि भारतीय संविधान बदलने का कट का जो भारतीय जनता पार्टी ने किया है उसको कट कारस्थान को खत्म करने के लिए जो सेक्युलर पार्टी है कांग्रेस पार्टी और उनकी अलायंस जो संविधान बचाने के लिए कोशिश कर रहे हैं राहुल जी गांधी देश भर पद यात्रा निकाल कर संविधान का समर्थन कर रहे हैं डेमोक्रेसी का समर्थन कर रहे हैं इसके लिए हम सारे लोगों ने हमारे दीन शक्ति के सारे लोगों ने ये तय किया है कि आने वाले चुनाव में हिमशक्ति का पूरा संगठन हिमशक्ति की पूरी ताकत अम्बेडकरी मूवमेंट के लोगों में जाएगी दलित समाज में जाएगी हमारे कार्यकर्ता जाएंगे और भारतीय जनता पार्टी ने जो संविधान बदलने का जो कारस्थान रचा है उसको फेल करने के लिए और कांग्रेस पार्टी को मजबूत करने के लिए हमारे सारे कार्यकर्ता आज से काम पर लग जाएंगे कांग्रेस के जिला अध्यक्ष हो कांग्रेस के नेता हो उनके साथ में मिलकर पूरे महाराष्ट्र के तालुका गांव, तहसील डिस्ट्रिक्ट डिवीजन और महाराष्ट्र लेवल पर सब कार्यकर्ता कांग्रेस के लिए काम करेंगे तो जैसे आपने कहा आप बहुत सारी पार्टियाँ पहले भी आपने एकजुट करने का प्रयास किया था वाली पार्टी आए तो क्या इस बार भी प्रयास करेंगे ऐसा एक साथ आया है सर अभी प्रयास करने का सवाल ही नहीं पैदा होता है आपने अपनी विचारधारा ली के सब नेता लोग काम कर रहे हैं उनको काम करने को हमारी नीम शक्ति मजबूत है महाराष्ट्र में कांग्रेस पार्टी के लिए समर्थन देंगे हमारे कार्यकर्ता काम करेंगे कैसा फेल मैंने यहाँ से चेमुर से मुंबई से हमारे भीम शक्ति के कार्यकर्ताओं की मुंबई से सौ बसेस हम भर के गए थे वहाँ पर उसके बाद में हमारे भीम शक्ति के कार्यकर्ता ने महाराष्ट्र से 400 सौ व्हीकल लाए थे अब पूरा मैदान खचा खच भरा था तो यहाँ पर फेल का कोई सवाल ही नहीं पैदा हुआ जब मैं अकेला इतना कर सकता है तो हमारे कांग्रेस पार्टी के चिन्ह कहना और राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्त्यांनी पुरी मेहनत करके करैदान म्हणा केजरीवालला मिळे तर देशातला जो दिग्गज विरोधी पक्षातला नेता आहे यांना सगळ्यांना हैराण करण्यासाठी भारतीय जनता पार्टी ईडीचा वापर करत आहे आणि तो वापर आज केजरीवालवर झाला ते मात्र त्यांच्या वॉशिंग मशीन मधून धून साफ झालेले आहे त्यामुळे आता याच्यावर जास्त मय थँक्यू महागाई कमी झालेली नाहीये दोन कोटी नोकऱ्या देतो म्हणून सांगितलं होतं ते सगळं संपवलेलं आहे आणि त्यांचा जो छुपा अजेंडा आहे तो हळूहळू तर वर यायला सुरुवात झाली शंभर वर्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला पूर्ण होत आहे पुढच्या वर्षी आणि त्यानिमित्तानंच त्यांच्या दिग्गज आणि पूर्वीच्या नेत्यांनी जे काही ठरवलं होतं तर या देशाला हिंदू राष्ट्र बनवण्याचं हिंदुत्ववादी विचाराचा हा देश चालला पाहिजे त्या दिशेनं त्यांची थॉमद पडायला सुरुवात झालेली आहे गेल्या दहा वर्षामध्ये राज्यघटनेमध्ये वेगवेगळे बदल करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे ज्या राज्यघटनेनं ज्या अशा ॲटोनॉमस बॉडीज दिलेल्या होत्या त्याच्यामध्ये रिझर्व्ह बँक आहे न्यायव्यवस्था आहे इलेक्शन कमिशन आहे ईडी आय सी बी आय इन्कम टॅक्स खर्चम अशा अनेक अनेक संस्थांना राज्यघटनेनं स्वयत्तता दिलेली होती परंतु ती स्वायत्तता नष्ट करण्याच्या मार्गावर हे सरकार चाललेलं आहे आणि चा त्याच्यातनं घटना बदलाचं सगळं काम सुरू झालेलं आहे आपण बघत असाल की भारतीय जनता पार्टीनं यावेळेस जी घोषणा केली आहे अफकी बार सो पार या संबंधात मी आपल्याला एवढं सांगेन की या देशामध्ये कुठल्याही पक्षाचं सरकार यायचं असेल तर खासदारांचं संख्याबळ असेल बहुमत असेल तर केंद्र सरकार स्थापन तो पक्ष करू शकतो मग दोनशे चा आकडा डायरेक्ट चारशे पार करण्याचा हेतू काय त्यांचा तर त्यांना चारशे पार यासाठी पाहिजे की या चारशे पार म्हणजे दोन तृतीयांश बहुमत त्यांना मिळालं तर या देशाच्या राजघटनेला ते हात घातल्याशिवाय राहणार नाही या देशाची राज्यघटना बदलल्याशिवाय राहणार नाही आणि ही देश या देशाची राज्यघटना बदली झाली तर पुन्हा एकदा अनुवादाची सुरुवात होईल आणि ते सगळं आणून पाडण्यासाठी हिमशक्तीच्या आमच्या सर्व नेत्यांनी पदाधिकाऱ्यांनी निर्धार केलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्षाची पक्षा महागाडी इंडिया आघाडी जी आहे या इंडिया आघाडीच्या मागे भक्कमपणे पाठिंबा द्यायचा भक्कमपणे त्यांच्यामागे उभं राहण्यासाठी आज कार्यकर्त्यांनी या ठिकाणी ठराव केलेला आहे आणि आज आम्ही काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस आघाडीला समर्थन देण्याचा निर्णय केलेला आहे असा ठराव कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मानले बाळासाहेब आंबेडकर यांची बहुजन विकास आघाडी हा पक्ष आहे वंचित बहुजन आघाडी हा राजकीय पक्ष आहे रामदाजी आठवले यांचा रिपब्लिकन पार्टी हा पक्ष आहे महाराष्ट्रामध्ये जवळजवळ एकोणसाठ वेगवेगळ्या गटातले पक्ष आहेत या सगळ्यांचा विचार त्यांच्या त्यांच्या नेत्यांच्या मनात जे येईल त्यांचा तो विचार आहे आमचं म्हणणं असं आहे की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली राज्यघटना बदलण्याचं गट कारस्थान या देशातली जातीवादी संस्कृती निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे त्याला अनुभ पाडणं आवश्यक आहे देशातली देशाची राजघटना वाचवण्यासाठी आम्ही काँग्रेस आघाडीला का समर्थन देत आहोत बाळासाहेब आंबेडकर किंवा बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्याबद्दल आम्हाला अतिव आदर आहे परंतु राजकीय दृष्ट्या जर बघितलं तर आज बाबासाहेबांची राज्यघटना बदलण्याचं जे कटकारस्थान सुरू झालेलं आहे ते कटकारस्थान कारस्थान आणून पाडण्यासाठी राज्यघटना वाचवण्यासाठी सर्व मागासवर्गीयांनी एकत्रित येऊन नेता कुठला काही म्हणत असेल तरी कुठल्याही नेता काही जरी म्हटला तरी जनतेने या ठिकाणी सावध भूमिका घेऊन बाबासाहेब आंबेडकरांची राज्यघटना वाचवणं अत्यंत आवश्यक आहे असं मला वाटतं बघा रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य करण्यामध्ये मी दोन तीनदा पुढाकार घेतलेला होता एकोणीसशे नव्वद साली ब्याण्णव साली त्याच्या अगोदर रिडल्सचा मोर्चा झाला तोही माझ्या प्रयत्न न झाला त्यावेळेस सगळ्या नेत्यांना एक करण्याचं काम लीज केलेलं होतं आता प्रत्येक वेळेस या सगळ्या नेत्यांना एकत्रित आणणं आन आणि निवडणूक आली या सगळ्या नेत्यांचं फुटणं हा आता कालमाह्य झालेला आहे आणि त्यामुळं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना असं वाटतं आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांना असं वाटतं की बाबासाहेबांची राजघटना वाचवली पाहिजे आपण बघत असाल राहुलजी गांधी कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आणि मणिपुरपासून ते मुंबईपर्यंत असा दहा हजार किलोमीटरचा प्रवास करून त्यांचा एकच मुद्दा होता तो म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली राज्यघटना वाचली पाहिजे लोकशाही वाचली पाहिजे याच मुद्द्यावर आमच्या भीमशक्तीच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसला आणि महाआघाडीला समर्थन देण्याचं काम सुरू केलेलं आहे त्यामुळं या नेत्यांचं ऐक्य होईल न होईल त्याच्याबद्दल आज काही सांगता येत नाही परंतु ॲज सच हिमशक्तीची ताकद पूर्ण महाराष्ट्राभर एवढी ताकदवान आहे कुठल्याही नेत्याच्या जेवढे त्यांचे पक्ष मजबूत आहेत तेवढी आमची भीमशक्तीसुद्धा महाराष्ट्रामध्ये मजबूत आहे आणि भीमशक्तीच्या वतीनं आम्ही काँग्रेस आघाडीला समर्थन दिलं ते फुट फुटले जातात नेमकं हे फुटण्याचं कारण काय सत्ताकारण कारण आहे की राजकारण आहे किंवा कुठला तांत्रिक स्वायत्त यंत्रणेचा दबाव नाही आपण आता बघत असाल की मागच्या अनेक निवडणुका झाल्या उद्या होणारी लोकसभा सुद्धा बघा या सगळ्या निवडणुकांमध्ये अगोदरच्या चर्चा वेगळ्या होतात आणि निवडणुकीच्या तोंडावर मात्र प्रत्येक राजकारण काय हे गणित तुम्हालाही माहित आहे मला असं वाटतं नेमके का फुटतात आणि का, का विरोधात लोक जातात ज्या जर जा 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 आघाडीला एकत्र आली नाही तसा फ्रंट तयार करायचा नव्हता याचा फटका काँग्रेसला किंवा महाविकास आघाडीला राज्यामध्ये पडू शकतो हे प्रकारे भरून टाकलं पाहिजे नाही तुम्ही एक बघा की मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस वंचित बहुजन आघाडीचं मताधिक्य हे तुम्ही लक्षात घ्या त्याला त्यावेळेस मिळालेली दोन हजार एकोणीसला मिळालेली मतं त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या आमदारांना मिळालेली मतं ह्याची जर टक्केवारी आपण काढली तर ती फारच कमी झालेली दिसते आणि त्यामुळे मला वाटत नाही की यावेळेस वंचित आघाडीचा आमच्या काँग्रेस पक्षाला काही फटका मिळेल कारण आम्ही कारण आम्ही सगळे हिमशक्तीच्या माध्यमातून काँग्रेसच्या मागे उभे असल्यामुळे निश्चितपणे काँग्रेसला त्याचा फायदा होईल. महासाब आंबेडकर मन परिवर्तन कराचा प्रयत्न करा. महासाब आंबेडकर तुम्हाला चांगले माहिती आहे. सर इंडिया इंडिया गाडी धोका तुम्हाला वापरता होता काँग्रेस पक्ष सन्मानिय उद्धव ठाकरे साहेब शरद आघाडीमध्ये आहेत एकत्रितपणे असा प्रश्न की कालपासून चर्चा सुरू झालेला आहे की काही जागेवर मैत्रीपूर्ण लढत जी आहे ती महाराष्ट्रात पाहायला मिळेल त्यात सांगलीची जागा असो विरोधी असो तुमची स्वतः दक्षिण मध्य मुंबईची रामटेकच्या आणि उत्तर मध्य मुंबईच्या सुद्धा जागांवर मैत्रीपूर्ण काँग्रेस उमेदवार दिला मला याबद्दल काही माहिती नाही आहे परंतु मी आपल्याला सांगू शकतो की काही जागावर थोडासा वाद आहे पण निश्चितपणे आमचे वरिष्ठ नेते या संबंधामध्ये निश्चित तोडगा काढतील आणि समन्वयानं एकच उमेदवार प्रत्येक ठिकाणी उभा केला जाईल जागा वाटपावर अनेक जागा या त्याकडे आहेत ना थोड्याफार फारतानं वाद आहेत काही मोजक्या जागावर आहे जवळजवळ शक्य त्रेचाळीस त्रेचाळीस ठिकाणी तर एकत्रित आहे त्या चार पाच जागांचा जो वाद आहे तो निश्चितपणे मिटवला जाईल आणि अठ्ठेचाळीस जागेवर सिंगल सिंगल उमेदवार महाविकास आघाडीचा असेल राष्ट्रवादीची शरद पवार दयानंद चौधरी यांचं नाव पुढे होतं पण आमची बरोबर आहे भिवंडी हा काँग्रेसचा माले आहे काँग्रेसचे अनेक अनेक त्या ठिकाणी बिगर नेते आजही काँग्रेस पक्षामध्ये आहेत भिवंडी महानगरपालिकेची सत्ता काँग्रेस पक्षाच्या हातात होती माझ्या काळामध्ये आणि त्यामुळं काँग्रेसचा प्रभाव त्या मतदारसंघामध्ये असल्यामुळं काँग्रेसनं ती जागा मागितलेली आहे परंतु आता माननीय शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीने सुद्धा तिथे दावा केलेला आहे निश्चितपणे

काय करायचा याचा अधिकार प्रत्येकाला आहे त्यामुळे त्याच्याबद्दल मला काही जास्त कॉमेज करता येईल पुढे आया राम गयाळ मध राजकारण निश्चितपणे या निवडणुकी संपुष्टात येईल आणि त्या वस्तूनातून काँग्रेस निश्चित खूप पावलं उचलेल असं मला विश्व अनेक वेळा कष्ट जायचं असं आता ते का गेले पत्रकार मित्रांना चांगलं माहिती आहे त्यामुळे मी काही कॉमेंट्स नाही परंतु गेले चांगलं झालं तर पक्षला स्वच्छ झाला सर दक्षिण मध्य मुंबई आंबेडकर चळवळीचा गड आहे आणि नेमकी हीच झाल्यास मित्र पक्षाला होती त्यामध्ये काँग्रेस पक्ष असेल किंवा तुमचं यामध्ये प्राबल्य होतं भारवी असेल हा भार असेल किंवा ऐक शाळेचा असेल मोठ्या प्रमाणात यामध्ये आंबेडकर चळवळीचं मतदान असताना तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला ही जागा सोडली त्यामुळे तुमच्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी नाराजी आहे हा जो मतदारसंघ आहे पुन्हा काँग्रेस मागणार का तर यापूर्वी दोन वेळ राठोड साहेब सुद्धा खासदार होतो आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहे हा दक्षिण मध्य मुंबईचा भाग आहे चेंबूर हा आंबेडकरी चळवळीचा बालिकेला आहे मागासवर्ची प्रचंड मतदान या मतदारसंघामध्ये मुस्लिमांचं मतदान आहे कोपडपट्टी आणि कामगार कामगारांचा मोठा मोठा ज्या परिसरामध्ये आणि त्यामुळं काँग्रेस पक्षाने ही जागा मागितलेली होती आणि अजूनही आमची जागा मागण्याची डिमांड आहे कारण हा दक्षिण मध्य मुंबई निश्चितपणे काँग्रेसला ही सीट जिंकून आणू शकतो एवढी ताकद या ठिकाणी आहे परंतु आता त्यांचं म्हणणं असं आहे की आमचं सिटिंग या ठिकाणी खासदार राहुल शेवाळे होते आम्ही त्याला सांगितलं तर ती सोडून गेलेली आहे त्यामुळं आता तुमचा क्लेम त्या ठिकाणी तुम्ही न करता ती काँग्रेस पक्षाला सोडावी परंतु ते आग्रही आहेत परंतु ही जागा त्या ज्या तीन चार जागा सुटण्याच्या मार्गावर आहेत त्याच्यामध्ये ही जागा आहे तर निश्चितपणे याही जागेचा तिढा सुटलेला काँग्रेसकडून नेमकी कोणाच्या नावाची चर्चा कारण की यंदा प्रियातच घडणार की नाही अनेक नाव समोर नसीम खान नसीम खान या दक्षिण नाही तर या उत्तर अशी नेमकी कोणाची बघा की ठिकाणी खासदार होत्या ती जागा ऑलरेडी काँग्रेस पक्षाला सुटलेली आहे आता आमच्यामध्ये सुद्धा अनेक मात्रपर नेते आहेत कुणाला संधी द्यायची कुणाला नाही संधी द्यायची हे आमचं हायकमांड कळवे आहे आणि निश्चितपणे ती सीट जिंकून आणणारा एखादा सक्षम उमेदवार निश्चितपणे त्या ठिकाणी दिला जाईल